रांजणी ते श्री क्षेत्र मोहटादेवी असा महिलांचा पायदिंडी सोहळा दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आला होता. भर पावसात रांजणी ते मोहटादेवी महिलांच्या पायदिंडीचा महापूर लोटलाय. नगर तालुक्यातील रांजणी येथील प्रयागबाई गोरे, ॲडव्होकेट रणजित गोरे, गोपाल गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रांजणी ते श्री क्षेत्र मोहटादेवी असा महिलांचा पायदिंडी सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. गेल्या 33 वर्षांपासून कैलासवासी ॲडव्होकेट प्रभाकर गोरे यांच्या प्रेरणेनं या दिंडी उत्सवाचं आयोजन केलं जात असून नगर, पाथर्डी, संगमनेरसह पुणे, नाशिक जिल्ह्यातून देखील अनेक महिला भगिनी या पायदिंडी सोहळ्यात सहभागी होतात. रांजणी तालुका नगर येथून मार्गस्थ झालेल्या या दिंडीचं करंजी, देवराई, घाटशिरस, श्री क्षेत्र मढी येथे अनेक भाविक भक्तांकडून स्वागत करण्यात आलं. तर दिंडीतील महिला भगिनींना चहा नाश्त्यासह महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आली. 4 दिवसीय पायदिंडी सोहळ्याची श्री क्षेत्र मोहटादेवी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाने भक्तिमय वातावरणात सांगता होते. या दिंडी सोहळ्यात सुमारे 1000 महिला सहभागी झाल्या असून भर पावसात या दिंडीतील महिला भगिनी देवीच्या भजनाने मोहटा गडाकडे मार्गक्रमण करत होत्या. डोक्यावर छत्री आणि रेनकोट परिधान करत भक्तिमय वातावरणात या महिला पावली खेळत दिंडीचा आनंद घेत मोहटादेवी गडाकडे मार्गस्थ झाल्या. महिलांची दिंडी म्हणून रांजणी ते मोहटादेवी पायदिंडीची जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात एक आगळी वेगळी ओळख आहे.
रांजणी ते मोहटादेवी दिंडी याचा प्रवास आमचा खूप आनंदाचा सुखकर चाललेला असतो. आणि दिंडीत महिलांचे दिंडी काढण्याचा उद्देश का देवी ही सगळ्यांची गुरु असते, आई असते, माता असते, म्हणून गुरुचं दर्शन करण्यासाठी सगळे भक्तगण महिला हे सगळ्या मोठ्याला पायी पायी येतात. आणि दिंडीतली संख्या कमीत कमी 1000 महिला असतात असं मला तरी वाटतं. आणि महिला प्रत्येक गावातून महिला येतात, संगमनेर, खडकी, खंडाळा, म्हणजे बरेच ठिकाणाहून महिला येतात. आणि आणि दिंडी आपली म्हणजे विनामूल्य आहे, कुठं कोणाकडूनही एक पैसा घेतला जात नाही. आणि महिला म्हणजे 4 दिवसाचा हा प्रवास आहे. पहिला मुक्काम रांजणीत असतो, दुसरा मुक्काम मढीत असतो, तिसरा मोहट्यात असतो आणि चौथ्या दिवशी सांगता होती.
आमचे वडील कैलासवासी प्रभाकर भानदास गोरे मामा यांच्या प्रेरणेने व त्यांच्या आधिपत्याखाली अखंडपणे आजपर्यंत 33 वर्ष झालेले आहे. आज तगायत पूर्ण जोराने व जोमाने अखंड हा रथ सोहळा चालू आहे. या दिंडीमध्ये असंख्य अशा गोरगरीब महिला या दिंडीमध्ये सहभागी होतात. गावगावचे आरती मंडळ, भक्तगण, मोठादेवी भक्तगण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुच्या दर्शनासाठी मोठ्या देवीला या आनंदाने तिथे मार्गस्थ होतात. गावगाव दिंडीचं उत्स्फूर्त स्वागत केलं जातं, प्रसाद दिला जातो, नाश्ता दिला जातो. विशेषतः मोठा देवस्थान, मढी देवस्थान तिथे महाप्रसाद व देवीचं रात्रभर जागर चालतो. महिला ही दिंडी म्हणजे महिला दिंडी म्हणजे महाराष्ट्रातील पहिली महिला दिंडी आहे, जी जास्तीत जास्त महिला तिथे सहभागी होतात आणि दिंडीचा आनंद घेतात. ही दिंडी अतिशय एकदम विनामूल्य आहे. या दिंडीमध्ये कुठलेही शुल्क आकारले जात नाही, भिशी घेतले जाईल. सर्व महिला आपल्या भावा म्हणजे आम्हाला भाऊ मानून या भावाच्या माहेरपणगेचा आनंद घेण्यासाठी या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि दिंडीचा आनंद घेतात. अशीच आई जनता सर्वांना शक्ती देव. आज इतका प्रचंड पाऊस असताना देखील आमच्या महिला भगिनी रेनकोट घेऊन, छत्र्या घेऊन अखंड दिंडीमध्ये प्रवास करत आहेत. त्यांचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे की इतक्या अशा आम्हाला बहिणी लाभलेल्या आहेत की ज्या इतक्या पावसात देखील.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Pathardi, Ahilyanagar.